ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पंढरपूर म्हाप्रळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 965D या महामार्गावरती सवाद फाट्याच्या जवळ संध्याकाळी 8:15च्या सुमारास बारामतीवरून रायगडकडे जाणाऱ्या होंडा सिटी या गाडीचा अपघात झाला. या अपघातामध्ये 2 जण जखमी झाले. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाहीये, तरी देखील गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. बारामतीवरून रायगडकडे जाणारी होंडा सिटी कार आकले गावाच्या जवळ आली असता महामार्गाचं काम करणाऱ्या PD infra private limited या कंपनीनं रस्ता बंद असल्याचे बोर्ड न लावल्यामुळे गाडी बंद रस्त्यानं सवाद फाट्याच्या जवळ पोहोचली. मात्र अचानक रस्ता बंद असल्याचे कळाल्यानंतर गाडी उजव्या दिशेला वळवण्यात आली. यामध्ये गाडी 2 फूट उंच उडून उजव्या दिशेला असणाऱ्या गटारामध्ये 20 फुटावरती कोसळली आहे. या गाडीमध्ये निलेश कोरटकर इंदापूर पुणे, तसेच राजेंद्र कोरटकर इंदापूर पुणे, नितीन थोरात मोरगाव तालुका बारामती, दुर्वांकूर निवसे मोरगाव तालुका बारामती हे प्रवासी प्रवास करत होते. घटनेची माहिती मिळताच महाड MIDC police ठाण्याचे पोलीस हवालदार पांडुरंग शास्त्री, पोलीस हवालदार इक्बाल शेख घटनास्थळी दाखल झाले. हा अपघात पंढरपूर म्हाप्रळ महामार्गाचं काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीच्या नियोजन शून्य कारभारामुळे झालाय असं मत उपस्थितांनी व्यक्त केलं. ठेकेदार PD infra private limited ही कंपनी लोकांचे जीव जाण्याची वाट पाहत आहे की काय, असाच प्रश्न उपस्थित केला जातोय. राज वैशंपायन, c 24 तास, रायगड.